एक दोन तीन.
फक्त काय होतं, आपण जेव्हा अलाउन्स करतो
त्याचा बदल होईल.
हम्म.
तेव्हा जर काय त्या गटातल्या गाडी मालकाला कोणाला शंका असेल, नंबर अलाउन्स झाल्यानंतर समजा पाचवा गट धावून आला, सहावा गट गेल्यानंतर आम्ही पाचव्या गटाचं मानकरी कोण बक्षीस पाचव्या गटामध्ये पहिला दुसरा तिसरा कोण आलेला आहे हे अनाऊन्स करतो.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
ते अनाऊन्स झाल्यानंतर जर का त्याच्यामध्ये काही शंका वाटत असेल तर तिथले रेषेवरचे पंच किंवा व्यासपीठाला येऊन डायरेक्ट भेटलात की बाबा हे चुकीचं नाव दोन नंबरला घेतलं गेलं, असं मागच्या वेळेला थोडंसं झालं कुठंतरी, तर तसं होणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ह्यासाठी गाडी मालकाने देखील तेवढंच सावध राहिलं पाहिजे. आपल्या गाडीचा नंबर
म्हणजे एक जाणीवपूर्वक जे लक्ष ठेवलं पाहिजे शर्यतीमध्ये की
हा त्याच्यासाठी आपण करतोय ना, हा थरार कशासाठी आहे? काही गोष्टींचं कन्फ्युजन आमचं असं झालं की ही गाडी निश्चित मानाने चांगली पळणारी असेल आणि ती आमच्याकडून वरच्या गटात लागली गेली, परंतु प्रत्यक्ष इथं मालक आल्यानंतर बोलायला लागले की माझी गाडी एवढ्या वरच्या गटातली नाही.
हा. हा.
तर तशी काही प्रकारची शंका किंवा समस्या यायला नको म्हणून माझी प्रत्येक गाडी मालकाला विनंती आहे, अजूनही आपल्याकडे सात ते आठ दिवस आहेत, एक दिवस असा काढा की ती आपली ती गाडी आपली महाजने बंदरामध्ये तुमची फिरून जायला येऊ दे, आमच्या मंडळाच्या सदस्यांना दिसू दे, म्हणजे तुमची गाडी अचूक गटामध्ये लागेल आणि तुम्ही सुद्धा इथे गुलाल पडून जाल, म्हणजे गुलाल तुमच्या अंगावर पडेल आणि त्याचा आनंद आम्हाला मिळेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 महाजने बंदरावर फेरा मारायला नक्की या तुम्ही. हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. कारण की मंडल असं मंडळाची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही शर्यतीला येता, शर्यत बघण्यासाठी येता, शर्यतीची जी मजा लुटण्यासाठी येता, तर मंडळाचं जे कार्यकर्ते असतात त्यांना तुम्ही अडचण पोचू नका.
हा
का? कारण की जेव्हा शर्यत सुरू असते तेव्हा तुम्ही म्हणजे असतातच प्रेक्षक, असं मी बोलत नाही, कारण की प्रत्येक जण कोणालाही जरी विचारलं तर प्रत्येक जण नक्की सांगेल तुम्हाला की हा नक्की तिथे रेषेचे इथं प्रेक्षक असतात. तुम्ही कोणतीही शर्यत बघा, तर हे नका करत जाऊ, कारण की ज्यांनी नियोजन केलेलं असतं ना त्यांना याच्यातनं त्रास होतो. तर त्यांना जो आहे त्यांचा कार्यक्रम एकदम सक्सेसफुली पार पाडायचा असतो. तर तुम्ही जर असं केलं तर त्यांचा कार्यक्रम थोडासा म्हणजे मागं पुढे होतो, कारण की जी गाडी आलेली असते त्यांना त्रास होतो. मग ते जे आहेत नियोजकांना बोलतात की अरे बापरे तुम्ही नियोजन केलं पण माझ्या गाडीला जो त्रास झाला, पण त्यांना सांगायचं असतं की प्रेक्षकांमुळे झाला, पण ते तुम्ही सांगू पण नाही शकत की असं कसं सांगणार, प्रेक्षकांवर ब्लेम तर आम्ही करू नाही शकत.
नाही सांगू
पण या मुलाखतीच्या माध्यमातून ते तुम्हाला सांगतात की तुम्ही म्हणजे हा सहकार्य करा, एवढा मोठा जागा दुसरी असते तुम्ही नक्की तिथे जाऊन शर्यतीचा आनंद लुटू शकता. कारण की मी बघितलेले होते जेव्हा शर्यत सुरू होती तेव्हा लोक झाडावर चढलेले होते, म्हणजे लोक झाडावर चढून पण बघू शकतात, तर रेषेची इथं काय आहे तुमचं.
<laughs>
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. मी आलेलो आहे महाजनेमध्ये, कारण की महाजनेमध्ये चार जानेवारी म्हणजे वर्षाची सुरुवातच आहे. चार जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये अ, वर्षाची पहिली शर्यत नाही बोलत आहे, कारण की एक तारखेला शर्यत आहे कामत बंदरची, पण त्यानंतर चार जानेवारीला आहे महाजने बंदरवर माती बंदरला शर्यत. तर अ, मी त्यांची मुलाखत घ्यायला आल- आलेलो आहे आणि आपण जाणून घेणार आहोत की नियोजन कशा प्रकारे आहे यावेळचं, कारण की मागेच तुम्ही बघितलं की चौदा डिसेंबर रोजी महाजनेची पहिली शर्यत झालेली होती, त्यानंतर ही महाजने गावाची आहे दुसरी शर्यत आहे. तर आपण जाणून घेणार आहोत की त्यांचं नियोजन कसं आहे आणि म्हणजे काय बदल आहे, कारण की आता शर्यत झालेली होती त्यामध्ये आणि आता काही बदल असलं तर तेही तुम्हाला या मुलाखतीमार्फत समजणार आहेत. तर अ, माझ्यासोबत आहेत अ, महाजनेचा जो मंडळ आहे गावाचाच, त्याचे सदस्य आहेत.
माझे नाव विनायक जगन्नाथ भोनकर, महाजने ग्रामस्थ तथा हौशी मंडळ बैलगाडी मंडळ याचे आम्ही खऱ्या अर्थाने पाठीराखे आहोत.
हं. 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 हं, हं.
आणि ही बसलेली जी मंडळी आहे, प्रकाश पारंगे, शशिकांत पाटील, चंद्रकांत अवचटकर, हे सर्व हौशी बैलगाडी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य आहेत.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि पुष्कर म्हात्रे, आपलं मी मनापासून या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो की मागच्या वेळेला आपण मागच्या बैलगाडी शर्यतीच्या नियोजनाबाबत असेल किंवा शर्यत कशी होणार आहे याबाबतचे आपण व्हिडिओ जे या माध्यमातून आपण जर यूट्यूबच्या माध्यमातून या महाजने गावाच्या शर्यतीचं जे काही संपूर्ण इतिहास असेल किंवा शर्यत कशी होणार आहे याचं तुम्ही अतिशय चोखंदळपणे यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, रायगडमध्ये आणि अलिबाग तालुक्यामध्ये जे काही डिस्प्ले केलं त्यासाठी पहिल्यांदा धन्यवाद आपलं.
धन्यवाद. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. खूप खूप धन्यवाद आपले.
आणि आपण विचारलेला प्रश्न की मागची शर्यत झाली आणि आता पुढच्या शर्यतीचं नियोजन कसं असेल, <clears throat> तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार सव्वीस या वर्षाच्या सुरुवातीलाच आपण पुन्हा एकदा महाजने माती बंदरामध्ये बैलगाडीचा थरार घेतोय.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
मी सर्वांना या माध्यमातून येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देईन.
हं.
आणि मी सांगू इच्छितो की मी मागे देखील तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही प्रत्यक्ष येऊन पहा कशा प्रकारचं नियोजन असेल आणि अतिशय हां तर अतिशय मोठ्या प्रमाणात हौशी बैलगाडी प्रेक्षक या ठिकाणी होते, परंतु खूप चांगलं सहकार्य प्रेक्षकांनी आणि bailgadi sharyat मालकांनी आणि चालकांनी आम्हाला केलं.
हां. हं. नाही, गर्दी होतेच, कारण की चौदा डिसेंबरची जी शर्यत झाली त्यामध्ये खूपच जास्त गर्दी होती. हम्म. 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 हम्म.
त्याबद्दल मी प्रथमतः सर्व मागील शर्यतीला ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्व बैलगाडी मालकांचा आणि चालकांचं मनापासून या माध्यमाच्याद्वारे धन्यवाद व्यक्त करतो.
हम्म. धन्यवाद व्यक्त करता.
आणि आता म्हणाल तर ह्या वेळची जी शर्यत आहे ती अजून चांगल्या प्रकारची होणार आहे.
हम्म. हम्म.
त्याचं कारण असं की मागच्या वेळेला रस्त्याची अडचण होती, शेतीमध्ये शेतीचे रस्ते फुटलेले नव्हते, म्हणजे रामराज मार्गून येणार रस्ता असेल किंवा इथून आमच्या वावे मार्गून मध्ये मध्ये येणार रस्ता असेल चिंचोटी मार्गे, तर हे आता रस्त्यांचं काम चांगलं झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे थोडासा <clears throat> येण्याचा ट्रॅफिक जो आहे तो आता निश्चितप्रमाणे सुटसुटीत होणार आहे, आता निश्चित मानाने होणार नाही.
म्हणजे अडचण आता होणार नाही यावेळी. हम्म.
दुसरी गोष्ट, <clears throat> इथला जो पार्किंगचा प्रश्न होता तर आता इथले देखील माळ आणि शेती मोकळी झालेली आहे, त्यामुळे टेम्पो किंवा बाईक आणि बैलगाडा पार्किंगसाठीची आता व्यवस्था मागच्यापेक्षा चांगली झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तो एक प्रश्न मार्गी लागलेला निश्चित मानाने आहे.
म्हणजे ते सर्व एकदम क्लिअर, म्हणजे मागच्या वेळी ज्या ज्या समस्या होत्या त्याचा हल यावेळी पुरेपूर झालेला आहे. म्हणजे सर्व.
हा हा
आता मला सर्वात पहिले सांगा की मागची शर्यत आणि या शर्यतीमध्ये काय आणि कोणता बदल असणार आहे?
हा आता शर्यती म्हटल्यात तर ह्या गटाच्या शर्यती होणार आहेत.
हा.
टायमिंगनुसार गटामध्ये गाड्या लावल्या जातात.
हम्म.
हा मागच्या वेळेचा भाग होता.
हम्म.
पण काय झालं, थोडीशी अशी मागच्या वेळेला आम्हाला अडचण आली की भरपूर रायगड जिल्ह्यातून मग माणगाव, मुरुड असे लांबून लांबून शर्यतीसाठी बैलगाड्या येतात.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु काही मालकांचं आम्हाला फोटो आले, फी सुद्धा आली, त्यांनी बिचाऱ्याने प्रामाणिक दिली.
हम्म. हा. हम्म.
पण काय झालं, लांबून आलेली गाडी आहे ती गाडी आपल्या बंदरात धावलेली नव्हती किंवा पाहिली नव्हती आमच्या मंडळाच्या सदस्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं काही गोष्टींचं कन्फ्युजन आमचं असं झालं की ही गाडी निश्चित मानाने चांगली पळणारी असेल आणि ती आमच्याकडून वरच्या गटात लागली गेली.
हा. हा.
परंतु प्रत्यक्ष इथं मालक आल्यानंतर बोलायला लागले की माझी गाडी एवढ्या वरच्या गटातली नाही. तर तशी काही प्रकारची शंका किंवा समस्या यायला नको म्हणून माझी प्रत्येक गाडी मालकाला विनंती आहे, अजूनही आपल्याकडे सात ते आठ दिवस आहेत, एक दिवस असा काढा की ती आपली ती गाडी आपली महाजने बंदरामध्ये तुमची फिरून जायला येऊ दे, आमच्या मंडळाच्या सदस्यांना दिसू दे, म्हणजे तुमची गाडी अचूक गटामध्ये लागेल आणि तुम्ही सुद्धा इथे गुळाल पडून जाल, म्हणजे गुळाल तुमच्या अंगावर पडेल आणि त्याचा आनंद आम्हाला मिळेल.
हम्म. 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 महाजने बंदरावर फेरा मारायला नक्की या तुम्ही. हम्म. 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 कारण की मागची जी चौदा डिसेंबर रोजी शर्यत झाली त्यामध्ये हे झालेलं होतं का?
थोडासा झाला हा प्रकार, <clears throat> काही गाडी मालक निरा नाराज झाले, काही गाडी मालकांच्या गाड्या मग आमच्या मंडळाच्या सदस्यांनी पण खूप मेहनत घेतली.
हा. हा. हम्म.
आयत्या वेळेला काही गाड्या आहेत ना त्या ऍडजस्ट केल्या, मग शेवटी अगदीच नाराजी नको म्हणून, पण तसं आता काय होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी अगोदरच त्या मालकांनी ही खबरदारी घ्यावी आणि हे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी एकदा तरी आपली गाडी इथे आपल्या मैदानात दाखवायला आणावी.
अगोदरच हे जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. हा. दाखवायला आणावी. म्हणजे बघू शकता मागच्या वेळी जेव्हा चौदा डिसेंबर रोजी शर्यत झाली त्यामध्ये ही एक अडचण झालेली होती, पण अं, काय बोलणार आपण, तेही जबाबदार नाही, आपणही जबाबदार नाही, कारण की चुकी असं वाटत नाही की कोणाची चुकी होती, पण काही न कळता म्हणजे ते घडून गेलं.
हा
पण यावेळी तुमचं असं आहे की नाही घडायला पाहिजे, ज्या ह्याच्याने तुम्ही म्हणजे ध्यानात घ्या, जेवढे पण चालक मालक येणार आहेत त्यांनी एक दिवस काढा, कारण की अजून शर्यतीला दिवस आहेत. आजची तारीख बघायला गेलं तर आहे पंचवीस तारीख आणि शर्यत आहे चार तारीख, म्हणजे जवळजवळ नऊ दिवसांचा जो गॅप आहे. तर एक दिवस नक्की काढा आणि फेरा मारायला तुम्ही नक्की या. अं, नाव नोंदणीचं कसं असणार आहे यावेळेचं?
हा आता कसं आहे, दरवर्षी म्हणजे नेहमीप्रमाणे जे आपलं असतं दोन दिवस अगोदरपर्यंत आपली इथे एंट्री फी आली पाहिजे, म्हणजे आपले नाव निश्चिती होणार आहे आणि मग आम्हाला ते गट लावणं सुद्धा सोपी पडतं.
हम्म. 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 हम्म.
तर ह्याही वेळेला मी विनंती करेन गाडी मालकांना की दोन तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपली फी जमा करून हा पाच पाच सहा वाजेपर्यंत आपण आमच्या संबंधित सदस्यांना आपली फी ऑनलाईन किंवा ऑफलाईन ती येऊ द्या आणि आपण ते ह्या शर्यतीमध्ये सहभागी आहात हे फिक्स होऊ द्या आणि मग आम्हाला गाडी लावायला सोपी काम पडेल.
हम्म. संध्याकाळी टायमिंग तरी पाच हम्म. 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 गाड्या लावायला तुम्हाला बरोबर सोपं पडेल.
आणि <clears throat> त्याचा एक उपमुद्दा असं सांगेन फीच्या बाबतीत की मागच्या वेळेला ज्या ज्या गाडी मालकाने या बंदरामध्ये गाडी हाक हाकलून म्हणजे गाडी शर्यतीत घेऊन आम्हा मंडळाला सहकार्य केलेलं आहे, त्यावेळेला त्यांना हजार रुपये फी होती, कारण थोडासा चार्जेस आम्ही मैदानासाठी जो वर खर्च येतो त्यासाठी ठेवला होता.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
तर आता त्याच गाड्या पुन्हा येतील, त्यांना मात्र फीमध्ये थोडी सवलत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना आम्ही साधारण मला वाटते एक सातशे रुपये फी ठेवणार आहोत, तीनशे रुपयाची निश्चित मानाने सवलत देऊ आणि जो नव्याने गाडी या बंदरात आता हाकलणार आहे त्याला मात्र हजार रुपयेच राहील.
हम्म. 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 हजार रुपये म्हणजे कोणती नवीन गाडी आली तर?
नेक्स्ट टाइम कधी गाड्या होतील तेव्हा त्यांचा विचार केला जाईल.
अच्छा, बदल आहे म्हणजे बदल बघू शकता, एक बदल केलेला आहे फीच्या स्ट्रक्चरमध्ये की तुम्ही जर पहिल्यांदा येत असाल तर हाय तसेच हजार रुपये फी तुम्हाला राहणार आहे.
हा एक थोडासा बदल आहे. <clears throat>
आणि तुम्ही जर अगोदर चिक म्हणजे mahajane mati bandar येथे जर तुमची गाडी येऊन गेलेली असेल, म्हणजे शर्यतीसाठी येऊन गेलेली असेल, तर तुम्हाला जे सातशे रुपये फी असणार आहे. तर फीच्या याच्यामध्ये हा बदल असणार आहे. आणि दुसरं की तुम्ही जर आतापर्यंत नाव नोंदणी जर केली नसेल तर स्क्रीनवर मी ते नंबर दाखवतो, नंबर असेलच, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपली गाडी आहे जी आहे नोंदणी करू शकता गाडीची. तर असं नोंदणीचं म्हणजे स्ट्रक्चर झालेलं आहे.
ओके.
दुसरं, यावेळेचं <clears throat> बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे?
हा, आता बक्षीस मागच्या वेळेला सुद्धा निश्चित मानाने गाडी मालक खुश झालेले आहेत, चांगल्या प्रकारचं बक्षीस प्रत्येक गाडी मालकाला मिळालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
या वेळेला सुद्धा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे.
एक दोन तीन.
फक्त काय होतं, आपण जेव्हा अलाउन्स करतो
त्याचा बदल होईल.
हम्म.
तेव्हा जर काय त्या गटातल्या गाडी मालकाला कोणाला शंका असेल, नंबर अलाउन्स झाल्यानंतर समजा पाचवा गट धावून आला, सहावा गट गेल्यानंतर आम्ही पाचव्या गटाचं मानकरी कोण बक्षीस पाचव्या गटामध्ये पहिला दुसरा तिसरा कोण आलेला आहे हे अनाऊन्स करतो.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
ते अनाऊन्स झाल्यानंतर जर का त्याच्यामध्ये काही शंका वाटत असेल तर तिथले रेषेवरचे पंच किंवा व्यासपीठाला येऊन डायरेक्ट भेटलात की बाबा हे चुकीचं नाव दोन नंबरला घेतलं गेलं, असं मागच्या वेळेला थोडंसं झालं कुठंतरी, तर तसं होणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ह्यासाठी गाडी मालकांना देखील तेवढंच सावध राहिलं पाहिजे. आपल्या गाडीचा नंबर
म्हणजे एक जाणीवपूर्वक जे लक्ष ठेवलं पाहिजे शर्यतीमध्ये.
हा त्याच्यासाठी आपण करतोय ना, हा थरार कशासाठी आहे?
की हम्म.
बैलगाडी नावासाठी आहे.
हम्म, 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 हम्म.
आलं का लक्षात? हा, तर त्या गाडी मालकाची सुद्धा जबाबदारी आहे की तिथे येऊन बाबा माझी गाडी दुसरी आलेली आहे, तुम्ही तिसऱ्या चुकीचं नाव घेतलं ते आम्हाला लगेच तिथल्या इथे कन्फर्म होईल, हे देखील
नंबर
कन्फर्म होईल.
सहकार्य करावं आम्हाला. आणि दुसरी गोष्ट अशी की गाड्या जेव्हा समजा तिसरा गट रेषेवर राहायला येतो तेव्हा एका एका गाडीच्या मागे तीन तीन चार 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 जण त्या गाडीच्या मागे येतात, त्याच्यामुळे त्या रेषेवर खूप अशी गर्दी होते आणि एखादी गाडी मागे चुकून राहिली असेल तर ती यायला मग अडचण होते त्या रेषेवर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे हे प्रेक्षकांसाठी असणार आहे.
तर जरा त्यासाठी प्रेक्षकांना देखील नम्रतेची विनंती आहे
रेषेवरती
हम्म.
की ड्रायव्हर आहेत, आमचे सदस्य भरपूरच आहेत तिथे गाड्या रेषेवर घ्यायला, जवळजवळ आमचेच वीस पंचवीस सदस्य आहेत तिथे दोरापासून ते तिथपर्यंत पंच आहेत, ते गाडी घेतील, आपण तिथे गर्दी करू नये अशी देखील माझी नम्रतेची विनंती आहे.
हा, हा. हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे प्रेक्षकांसाठी
बाकीच्या सगळ्यांना.
रेस सोडून
सूचना आहे ही वाली.
हा हा
रेस रेस सोडायची.
हम्म. म्हणजे जो फक्त गाड्या जिथून सुटतात तिथं
हा
तिथं हा हा हा
प्रेक्षकांना तुम्ही सांगता की तिथं गर्दी करू नका, बाकी तुम्ही कुठेही खुली जागा आहे तिथं उभे राहा.
मग ते दुसऱ्याला अडथळा होता.
हा हा एक जरा बदल आम्हाला करायचा आहे, ते तुमच्या माध्यमातून देखील तुम्ही हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा अशी मला विनंती.
हा.
मंडळ आमचं बाजार आहे, बाकीचे मंडळ बाजार
खूपच. हम्म. म्हणजे मन मंडल असं मंडळाची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही शर्यतीला येता, शर्यत बघण्यासाठी येता, शर्यतीची जी मजा लुटण्यासाठी येता, तर मंडळाचं जे कार्यकर्ते असतात त्यांना तुम्ही अडचण पोचू नका.
हा
का? कारण की जेव्हा शर्यत सुरू असते तेव्हा तुम्ही म्हणजे असतातच प्रेक्षक, असं मी बोलत नाही, कारण की प्रत्येक जण कोणालाही जरी विचारलं तर प्रत्येक जण नक्की सांगेल तुम्हाला की हा नक्की तिथे रेषेचे इथं प्रेक्षक असतात. तुम्ही कोणतीही शर्यत बघा, तर हे नका करत जाऊ, कारण की ज्यांनी नियोजन केलेलं असतं ना त्यांना याच्यातनं त्रास होतो. तर त्यांना जो आहे त्यांचा कार्यक्रम एकदम सक्सेसफुली पार पाडायचा असतो. तर तुम्ही जर असं केलं तर त्यांचा कार्यक्रम थोडासा म्हणजे मागं पुढे होतो, कारण की जी गाडी आलेली असते त्यांना त्रास होतो. मग ते जे आहेत नियोजकांना बोलतात की अरे बापरे तुम्ही नियोजन केलं पण माझ्या गाडीला जो त्रास झाला, पण त्यांना सांगायचं असतं की प्रेक्षकांमुळे झाला, पण ते तुम्ही सांगू पण नाही शकत की असं कसं सांगणार, प्रेक्षकांवर ब्लेम तर आम्ही करू नाही शकत.
नाही सांगू.
पण या मुलाखतीच्या माध्यमातून ते तुम्हाला सांगतात की तुम्ही म्हणजे हा सहकार्य करा, एवढा मोठा जागा दुसरी असते तुम्ही नक्की तिथे जाऊन शर्यतीचा आनंद लुटू शकता. कारण की मी बघितलेले होते जेव्हा शर्यत सुरू होती तेव्हा लोक झाडावर चढलेले होते, म्हणजे लोक झाडावर चढून पण बघू शकतात.
<laughs>
तर रेषेची इथं काय आहे तुमचं, तुम्ही गाड्यांसाठी नोंदणीसाठी काय लिमिट वगैरे आहे की म्हणजे कितीही गाड्या येऊ शकतात असं काय, किंवा एक लिमिट आहे गाड्यांच्या नोंदणीसाठी?
हा, मागच्या वेळेला सुद्धा आम्ही ना एकशे चाळीस नंतर साधारणतः मग थांबवला होता विषय, कारण का दिवस लहान होता म्हणून.
हम्म. हम्म.
आता थोडासा दिवस थोडासा वाढणार आहे, पण आल्या तर मागच्या वेळेला
हम्म.
तरी दीडशे
आम्ही उरक चांगली झाली, साडेपाच पर्यंत आपली शर्यत संपली, तर दीडशे एकशे
हम्म, हम्म.
दीडशे
हा, मागच्या वेळी एक चांगली गोष्ट झाली की शर्यत आपली लवकर संपली.
साठ पर्यंत टार्गेट असेल. हा हा कदाचित आम्ही ते स्टॉप करू शकतो, आम्हाला ठराविक वाटलं की आता बाबा आपल्या उरकणार नाही, तर म्हणून लवकरात लवकर नोंदणी करावी ती.
हा, नोंदणी करावी, बरोबर आहे.
हा
कारण की जेवढं म्हणजे कमी गाड्या असतील, जसं की
हा
लवकर लवकर नोंदणी केली, आम्ही लवकरात लवकर गाड्या चालू करू ना.
चालू करू.
आणि गाडी दोन वाजता सुरू होणार. तुम्ही मागच्या वेळेला पण चांगलं काम केलं ते आमचं, आणि दोन वाजता आपण बरोबर ना-, नारळ वाढून, अ, पहिला गट
हम्म. हम्म. हम्म.
सर्व व्यवस्थित त्या
आपला सव्वा दोनला सुटला.
बरोबर सर्व
टायमा टायमा
हो हो,
त्या टायमात
टायमा
अगदी अगदी.
झालं होतं, म्हणजे ते चांगलं झालेलं होतं.
जरी आपल्याला गट वाढला,
ह्याही वेळेला तसंच करणार आपण.
हम्म.
हा,
आता जरी गट वाढले तरी आपण लवकर थोडंफार चालू करू.
हम्म, हम्म. लवकरच तुम्ही सुरू करणार आहात.
हा,
म्हणजे एक आहे की टायमाचं म्हणजे भान ठेवा, जे पण गाडी चालक मालक येतातच नेहमी ते टायमात, तसं त्यांचं काय नाही, पण एखाद दुसरं कधी कधी होतं.
नाचतात.
आता जर अ, कोणती गाडी म्हणजे पाठी राहिली, राहत तर नाही कधीच, कारण की त्यांना माहिती असतं शर्यत आहे बोलल्यावर ते वेळेच्या अगोदर निघतात आणि वेळेच्या अगोदर इथे पोहोचतात. पण कोणती गाडी राहिली तशी तर त्यांच्यासाठी काय आहे?
अ, नाही, नो एक्सक्यूज आहे.
ते
कारण का आम्ही मागेही सांगितले,
हा.
ज्या गटात गाडी आहे त्या गटात
ज्या गटात गाडी लागली त्या गटात धावेल, नंतर त्याचा विचार केला जाणार.
हम्म.
ती मालकाची सर्वस्वी जबाबदारी आहे.
नंतर विचार. जबाबदारी आहे वेळेत, कारण की बघू शकता वेळेत तुम्हाला यावं लागणारच आहे.
वेळेत आपण येणे. हा, आणि येतात सगळे, ते आपल्या आधी एक तास असतात.
हा, येतात असं एक तास अगोदरच असतात.
<laughs> नाही, सर्वांना हीच विनंती आहे.
ते बघा
पुन्हा एकदा mahajane mati bandar, जसं तुम्ही पुष्कर म्हात्रे आम्हाला जे सहकार्य करतात तसंच बैलगाडी मालकांना चालकांना माझी नम्रतेची विनंती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा एकदा चार तारखेला आपण एक बहारदार ह्या वेळचा जो आपला कार्यक्रम झाला त्याचं खूप आपल्या पंचकृषीत किंवा तालुक्यामध्ये उत्तम नियोजन किंवा अतिशय सुंदर कार्यक्रम, नुकसान कमी झालं, बंदर सुंदर आहे, असे बऱ्याच वयस्कर मंडळीकडनं किंवा ज्येष्ठ मंडळींकडनं आपल्याला मेसेज आलेले आहेत.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हा पुन्हा एकदा चार तारखेचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे होईल
व्यवस्थित झालं.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही तर आम्हाला खूप चांगलं सहकार्य करता.
हम्म.
आणि मी प्रेक्षकांना देखील आणि बैलगाडी शर्यत मालकांना सांगू इच्छितो की पुन्हा एकदा तुम्ही चार तारखेच्या स्पर्धेला लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करून आम्हाला सहकार्य करा आणि ही विनंती.
हम्म. ही विनंती आहे. बघू शकता म्हणजे खूप सुंदर अशी माहिती अ, वरिष्ठ जे आहेत मंडळातले त्यांनी एक सुंदर अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मी आशा करतो की बहुतेक म्हणजे माहिती सर्वच दिलेली आहे. तर नक्की तुम्ही जे आहे अ, चार जानेवारी वर्षाची सुरुवात आहे, वर्षाच्या सुरुवातीलाच एक भव्य दिव्य अशी mahajane mati bandar येथे मंडळानेच, महाजनेच्या मंडळाने एक बैलगाडी शर्यत आयोजन केलेलं आहे. तर मी आशा करतो की तुम्ही नक्कीच या बैलगाडी शर्यतीला याल आणि जेवढे पण अ, प्रेक्षक येणार आहेत त्यांना एक अगोदरपासून एक सूचना देऊन ठेवलेली आहे, त्याचं भान ठेवा, कारण की यावेळी परत म्हणजे आशा करतो की आपल्याकडनं तसं काही होणार नाही. तर अ, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहे. तर ही मुलाखत जी आहे मी इथेच संपवतो. Bye, wish you wealth, bye. चला.
Thank you.